नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. कारण आता पैसे वितरणाचा GR आलेला आहे आणि नेमके कोणत्या महिन्याचे पैसे आपल्याला या ठिकाणी तातडीने मिळणार आहे तर याबाबतची संपूर्ण माहिती या GR मध्ये देण्यात आलेली आहे. आणि आपण या ठिकाणी तारीख सुद्धा बघणार आहोत की कोणत्या तारखेला आपल्या खात्यावर हे सगळे पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, हा नुकता GR आलेला आहे आणि GR कशा संदर्भात आहे ते हे अगोदर बघूया. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना किंवा इतर निराधार योजना आहे तर अशा योजनांचे जे काही अर्थसहाय्य आहे, पेन्शन आहे, तर ते DBT पोर्टलद्वारेच लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा करण्यासंदर्भातील हा GR आहे. आणि बघा या ठिकाणी दिनांक 16 जून 2025 काल सायंकाळी हा GR publish झालेला आहे. आणि या GR मध्ये नेमकं आपल्याला कोणत्या महिन्याचे पैसे आता आपल्या खात्यावर जमा होणार आहे, त्याचबरोबर नेमकं त्याची तारीख किती असणार आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये समोर बघणार आहोत. पूर्ण GR आपण वाचत बसणार नाही, काही महत्त्वाच्या गोष्टी आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर यासाठी मित्रांनो जाऊया आपण खाली. तर बघा मित्रांनो, माहे डिसेंबर 2024 पासून राज्य पुरस्कृत योजनांच्या पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT portal मार्फत करण्यात येत आहे. तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे डिसेंबर 24 पासून आपल्याला जे काही या योजनाचे पैसे आहेत तर ते DBT मार्फतच आपल्या खात्यावर जमा केले जातात. त्यानुसार राज्य पुरस्कृत व केंद्र पुरस्कृत योजनांचे माहे जून 2025 पर्यंतचे अर्थसहाय्य DBT पोर्टलद्वारे थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बरेच लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अगदी जून 2025 पर्यंतचे जे काही अर्थसहाय्य आहे किंवा पेन्शन आहे तर ते पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. परंतु बरेच लाभार्थी असे आहे की त्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे अजून जमा झालेले नाही. तर ज्या लाभार्थ्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले नाही त्यांनी ताबडतोब या व्हिडिओच्या कॉमेंट्स बॉक्समध्ये कॉमेंट्स करा आणि कळवा नेमके आपल्याला कोणत्या महिन्यापर्यंतचे पैसे मिळालेले आहे आणि अजून आपले किती पैसे बाकी आहे.
त्यानंतर पुढे बघा मित्रांनो की साधारणतः जून पर्यंतचे जे काही पैसे आहेत तर ते लाभार्थ्यांना DBT द्वारे थेट त्यांच्या खात्यात जमा झालेले आहे. सन 2025-26 या आर्थिक वर्षात मंजूर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधील विशेष सहाय्य योजनांतील लाभार्थ्यांना माहे जुलै 2025 चे अर्थसहाय्य DBT portal मार्फत थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करायचे आहे. तर मित्रांनो आता या ठिकाणी आपल्याला जे काही पैसे मिळणार आहे किंवा जो हप्ता मिळणार आहे तर तो जुलैचा हप्ता आहे आणि जुलै 2025 चे जे काही अर्थसहाय्य आहे म्हणजे पेन्शन आहे तर ते DBT portal मार्फतच आपल्या खात्यावर आता जमा होणार आहे. तर याची तारीख कधीपर्यंत आपल्या खात्यावर जमा होऊ शकतात ते सुद्धा आपण पुढे या ठिकाणी बघणार आहोत. त्यासाठी सदरहू योजनेकरता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये निधी वर्ग करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर या ठिकाणी या GR द्वारे बघा जुलै 2025 चा जो काही हप्ता आहे तर शासनाने या GR मार्फत स्टेट बँक ऑफ इंडियाकडे वर्ग केलेला आहे. तर त्यामुळे मित्रांनो आता आपली चिंता मिटलेली आहे, प्रतीक्षा मिटलेली आहे की आता जुलैचा हप्ता आपल्याला या GR नुसार तात्काळ मिळणार आहे, आपल्या खात्यावर जमा होणार आहे. परंतु हा हप्ता नेमका आपल्या खात्यावर कधी जमा होणार आहे हे सुद्धा आपण समोर बघूया. तर मित्रांनो या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की हे पैसे या ठिकाणी स्टेट बँक ऑफ इंडियाकडे वर्ग सुद्धा करण्यात आलेले आहे. त्यामुळे आता जुलै 2025च्या हप्त्याचा प्रॉब्लेम सुटलेला आहे, लवकरच आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो आता हे पैसे नेमके कोणत्या तारखेपर्यंत जमा होणार आहे तर ते या ठिकाणी बघूया आपण. तर या ठिकाणी जर आपण खाली बघितलं जवळपास तर या योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासनाने जवळपास 750 कोटी रुपये हे जुलै हप्त्याच्या वितरणासाठी स्टेट बँक ऑफ इंडियाकडे वर्ग केलेले आहे, जमा केलेले आहे. तर मित्रांनो आता बघूया आपण की आपल्या खात्यावर आता या योजनेचे पैसे कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो बरेच लाभार्थी असे आहेत की त्यांच्या खात्यावर मागील 5 ते 7 महिन्याचे पैसे जमा झालेले नाही. तर त्यामुळे हे लाभार्थी रोजच विचारणा करत आहे की मागील पैसे आमच्या खात्यावर कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो मी की हे पैसे जमा होण्यासाठी आपल्याला तहसील कार्यालयाला भेट द्यावी लागेल. तहसील कार्यालयातील जे काही संजय गांधी निराधार योजनेचं जे ऑफिस आहे, कार्यालय आहे, तर त्या ठिकाणच्या कर्मचाऱ्यांकडे जाऊन चौकशी करावी लागेल. ते आपलं नावाचं अपडेट सिस्टम मध्ये बघतील आणि त्यानुसार जर आपल्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नसेल तर तात्काळ हे पैसे भीम्स प्रणालीद्वारे आपल्या खात्यावर जमा करतील. त्यामुळे जर मागील पैसे आपल्याला पाहिजे असेल तर यासाठी आपल्याला तहसील कार्यालयाला भेट देणे अतिशय गरजेचं आहे, तरच आपले मागील पैसे खात्यावर जमा होणार आहे. त्यानंतर मित्रांनो आता बघूया आपण की आपल्याला जो काही जुलैचा हप्ता आहे किंवा जुलैचे पेन्शन आहे तर ते पेन्शन आपल्या खात्यावर कधी जमा होऊ शकेल. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी मागील 2 ते 3 महिन्यापासून आपल्याला असं दिसत आहे की DBT मार्फत हे जे काही पैसे आहे आपल्या खात्यावर साधारणतः 10 तारखेपर्यंत जमा होताना दिसून येतात. बघा या ठिकाणी 6-7 तारखेला अनेक लाभार्थ्यांच्या खात्यावर दर महिन्याचे हे पैसे जमा होताना दिसून आलेले आहे मागील 2 ते 3 महिन्यापासून. त्यामुळे मित्रांनो आता हे पैसे 10 जुलैला पर्यंत हे लक्षात घ्या की आपल्या खात्यावर जुलै महिन्याचे जे काही पैसे आहे तर ते पैसे साधारणतः 10 जुलैपर्यंत महाराष्ट्रातील सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. तर त्यामुळे आता चिंता करू नका, काळजी करू नका. 10 तारखेपर्यंत किंवा 10च्या आत सुद्धा हे पैसे जमा होऊ शकेल, परंतु दर महिन्याच्या 10 तारखेपर्यंत आता आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. त्यामुळे मित्रांनो फक्त ज्या लाभार्थ्यांचे मागील पैसे जमा होणे बाकी आहे तर त्यांना मात्र तहसील कार्यालयामध्ये जाऊन त्या ठिकाणी चौकशी करावी लागेल. त्याचबरोबर मित्रांनो आता हे पैसे जमा होत असताना जे काही आवश्यक हयातीचा दाखला आहे तर तो सुद्धा जमा करणे गरजेचं ठरू शकते, होऊ शकते की काहीच्या खात्यावर जर हे पैसे 10 जुलैपर्यंत जमा झाले नाही तर त्यांना तात्काळ हयातीचा दाखला तहसील कार्यालयामध्ये जमा करावा लागू शकणार आहे. हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण असू शकणार आहे. त्यामुळे मित्रांनो आता चिंता करू नका, 10 तारखेपर्यंत आपल्या खात्यावर या GR नुसार निश्चित पैसे जमा होतील. तर मित्रांनो अशा प्रकारे एक महत्त्वाचा GR या योजनेसंदर्भात आलेला होता आणि त्यानुसार लगेच आता पैशाचं वितरण सुरू होणार आहे. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.